पाहू शकता मोठ्या मापाची गाय आहे. अशा प्रकारच्या गायी येतात अईगळी यात्रेमध्ये. अशा प्रकारचे मजबूत खोंड येतात, सुंदर. अशा प्रकारचे खिल्लार बैल येतात, सुंदर, पांढरे शुभ्र, मजबूत. हे किती वेताला?
गाभ आहे. या दुसरे तिसऱ्या येताला आता
तिसऱ्या वेताला. किती महिन्याची गाभ आहे?
आता तीन महिने झालं बघा.
तीन महिने. कुठल्या वळूपासून गाभ आहे? कुठल्या वळूपासून?
ते आमच्या गावातलंच बघा, फडतरवाडीतलं.
कुठल्या गावातला? फरतडवाडी. फरतडेंचा का? फरतडवाडीच्या अवताडे.
तानाजी फडतरे, तानाजी फडतरेच खोंड आहे ते.
फरतडेंचा ना?
हां,
तेलसंग प्रकाश मोरे यांच्या वळूचा खोंड आहे का तो?
नाही नाही, त्या पावळच नाही.
काय किंमत सांगितली गायची?
चाळीस हजार.
चाळीस हजार. दूध किती देते वास वासरू पिऊन?
आम्ही दूधच काढत नाही ब्राशींचं काय.
दूध नाही देत. नाव पत्ता सांगा.
नारायण लक्ष्मण निकम, फडतरवाडी.
नारायण लक्ष्मण निकम, राहणार फरतडवाडी, तालुका अथणी, जिल्हा Belgaum.
निकम.
Mobile number
Eight nine seven zero double one five one zero seven seven zero double one five one zero seven.
eight nine seven zero double one five one zero seven. पाहू शकता, ज्यांना कुणाला हवे असेल त्यांनी अशा प्रकारची खिल्लार गाय आहे. धन्यवाद मालक. सुंदर आटोपशीर देखणी मजबूत खिल्लार गाय. बाबा गाय कोणाची आहे खिल्लार?
ಅರವತ್ತು ಸಾವಿರ ಅರವತ್ತು
कुणाची गाय आहे? किती वेताला गाब आहे मालक? पहिल्या वेताला गाब आहे. किती महिन्याची? आठ महिन्याची.
आठ महिने
कुठल्या वळूपासून?
फटफटच आहे.
फरतडवाडीचा कोणाचा भरला?
कोणाच्या बाळ कुठं आहे?
तानाजी फरतडे.
तानाजी पडतं ते ते इकडं आहे.
किती किंमत सांगितली?
घ्यायची सत्तर.
हां, सत्तर.
हां,
कमी जास्त होतील व्यवहारात.
यावर कमी जास्त त्यापेक्षा होणार.
नाव पत्ता सांगा की मालकांचा. आणि कालवडीची
काय गावला मालक
कालवडीची काय किंमत सांगितली? साठ हजार रुपये. ही कुठल्या वळूची कालवड आहे?
ही तकडनं आहे जातकडचा
कुणाचा?
ते उमराणी.
उमरान उमरानी
उमराणीचा कोणाचा?
त्यांचं नाव माहीत नाही हो.
त्यांचं नाव आता काय नाही.
डॉक्टरच
आवटी आवटी म्हण बघा.
आवटे.
तुमचं नाव पत्ता सांगा.
आमचं
हां,
आमचं फडतरवाडी.
गाव फरतडवाडी. नाव तुमचं पूर्ण सांगा.
नाव वाटमकर, जयवंत वाटमकर.
जयवंत निवृत्ती वाटमकर. काय बोलता याला बोलायला येत नाही.
हां, गाव फरतड, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. Mobile number?
Mobile number सांगू का माझा?
Nine double zero
हां
eight zero six zero eight five four.
हां हां हां, ओके. आता त्या मालकांचं सांगा, त्या गायच्या मालकाचं नाव पण.
कोणत्या त्या गायच्या मागे मागे सांगायचं, त्याला माहिती आहे त्यांचा नंबर आहे.
नाही नाही, नाव सांगा की त्या गायच्या मालकाचं.
Sambhaji Nivrutti Salunke.
Sambhaji Nivrutti Salunke, गाव फरतडवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. हां, सांगा
बरोबर आहे की आणि काय झालं की मोबाईल नंबर आहे माझ्याकडे, मोबाईल नाही हो.
मोबाईल नंबर मालक. हां, तुमचे गाब आहे का वेली?
यायचं
किती महिन्याची गाब आहे?
आता दोन महिने काय तर लागले यायला.
दोन महिने. किती किंमत सांगितली?
किंमत मालक त्या देते गेलाय.
मालक गेले तो. बर, पाहू शकता अशा प्रकारचे येतात. कवचित इथं जे कृष्णा कोयना पंचगंगीचं खोरं जे आलेलं आहे कर्नाटकमध्ये नद्यांचं, त्या पट्ट्यामध्ये ऊस बागायत हिरवगार क्षेत्र. इतर ठिकाणी विजापूर जिल्हा बऱ्यापैकी ड्राय एरिया आहे, त्याच्यामुळे तिथं वैरण पांढरी शुभ्र पाहू शकता. प्रत्येक जनावरापुढं पांढरी शुभ्र वैरण आहे. बरीचशी जनावरं या यात्रेमध्ये कोट्यवधी रुपयाची उलाढाल होते पाहू शकता. भरपूर जनावरं विकलेले आहेत, भरपूर जनावरं गाड्याच्या गाड्या भरून गेलेले आहेत आणि अजून पण भरपूर जनावरं शिल्लक आहेत. अशा प्रकारच्या कालवडी भेटू शकतात, पाहू शकता. अशा प्रकारच्या कालवडी भेटू शकतात, मालक जवळ नाहीत. पाहू शकता सायदाती जोड आहे. शेती कामाला सर्व चालतायत, पाहू शकता. सायदाती जोड आहे, शेती कामाला सर्व चालतायत. किती किंमत सांगताय मालक जोडीची? दीड लाख रुपये. नाव सांगा आपलं. संभाजी महादेव भोसले, गाव रड्डेरेटी, तालुका अथणी, जिल्हा Belgaum. Mobile number nine seven seven three four three double one Double one eight one. धन्यवाद मला. पाहू शकता अशा प्रकारचे कालवड आहेत. बाबा, कालवड कोणाचे आहे?
कारवड आमचीच आहे की अनावट मारा.
कुठल्या वळूचे आहे मामा?
का मागवायला सांगतो म्हणा या जरा मामा. ते कोणती जवळची?
काय किंमत सांगितली?
किंमत ती लाख आहे. थांबा थांबा थांबा, मालक इथे फोटो मोरून फोटो मारा.
नाव पत्ता सांगा मालकाचं.
सार सांगते मालका बघा.
मालकाचं नाव सांगा की.
नाना भोसले. धरून धरून धरून
नाना भोसले, गाव फरतडवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
हो, गाव फडतरवाडी.
मोबाईल नंबर आहे मामा?
नाही हो, माझ्या मोबाईल नाही.
ए, अशा उठ. इकडे जा.
धरी असेल काय करत नाही, काय धक्का लावतो धरी.
नाही, धरतो तकडे धरतो सांग तुला. फोटो मारते त्यांनी. आता उभारला.
अशा प्रकारचे खोंड भेटत आहेत. मालक, तुमचे खोंड आहेत? काय किंमत सांगितली त्याची?
तुमची ही घेतलेलं आहे.
घेतले ही?
ती घरचे आहे.
घरचे आहेत.
एका सत्तर आहे, एकाच हे पन्नास.
याचे सत्तर सांगितले, याचे पन्नास.
हां. पन्नास.
नाव पत्ता सांगा आपला.
दत्तात्रय सूर्यवंशी, जमगी.
तालुका?
अथणी, जिल्हा Belgaum.
Mobile number?
Nine five one three seven nine double two zero five.
धन्यवाद. पाहू शकता, ज्यांना कोणाला खोंड लहान खरेदी करायचे असेल अशा प्रकारचे खोंड आलेले आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. जुळलेले बैल आहेत, मोठ्या मापाची ताकदीत जोड आहे, पाहू शकता शेती कामासाठी. मामा, हे बडाव बैल जुळलेले आहेत का? जोडीचे काय सांगितले? हां,
ते नाही.
किती? एक सत्तर.
हा, एक सत्तर.
नाव पत्ता सांगा.
मराठी नाही हो.
नाव पत्ताला
हां, येस सर.
ನಿಮ್ಮ ಪತ್ತ ಹೇಳ್ರಿ ಗುದ್ದು. ನಿಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ. ಅಯ್ಯ ಮಾಲಕ್ಲ.
सिद्धू कबडगे, यावर दरूर, तालुका अथणी, जिल्हा Belgaum. Mobile number nine six three two seven three nine four eight one.
ಅವ್ರ
पाहू शकता अशा प्रकारचे धिप्पाडचे धिप्पाड ताकदीचे बैल पण भेटतात तुम्हाला. पाहू शकता बडाव बैल आहे, मजबूत आहे, ताकदीचा बैल आहे, एकदम मजबूत ताकदीचा जबरदस्त बैल आहे. मामा तुमचा आहे? काय किंमत?
ಎಂಬತ್ತೈದು.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगतायत.
ಫೋಟೋ ಹಿಡ್ಕೋಬೇಡ ಕಿಮ್ಮತ್.
दात किती जुळलाय?
ಹ್ಞೂ.
दाताने जुळलेलं आहे. हे सर मालक आहे सर.
ಫೋಟೋ ಹಿಡ್ಕೋಬೇಡ.
ಗಪ್ಪ. ಇದು ಮುತ್ತಪ್ಪ ಬಂದನಪ್ಪ. ಏಪಿ ಮುತ್ತಪ್ಪ ಬಂದ ಇಲ್ಲ.
ಇಲ್ಲ ನಮ್ಮ.
हम्म
ಅವ್ರ ಅಮ್ಮಪ್ಪ ಅಪ್ಪನ ತಂದೆ ಹೆಸರು
हम्म यावर
ಹಿರೇಪಡಿಸಲಿಗಿ, ಜಮಖಂಡಿ ತಾಲೂಕು.
तालुका जमखंडी, हिरेपडसंगी, तालुका जमखंडी, जिल्हा बागलकोट.
ಹ್ಞೂ. ಏ ಹಾಂ.
जिल्हा बागलकोट ज जमखंडीला.
ಹಾಂ ಹಾಂ.
Mobile number
ಹ್ಞೂ.
mobile number
mobile
ಆಗಂಗಿಲ್ಲ, ಆಗಂಗಿಲ್ಲ, ಹೋಗು, ಆಗೋದಿಲ್ಲ.
ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಹೇಳ್ತ ನೋಡ.
ಹಾಂ, ಹೇಳಪ್ಪ.
ಒಂಬತ್ತು ಒಂಬತ್ತು ನಾಲ್ಕು ಐದು ಎಂಟು ಜೀರೋ
हम्म हम्म हम्म
ಕೊಡಂಗಿಲ್ಲ, ಹೋಗಿ. ಆತನ ಮುಂದೆ ಮಾತಾಡಂಗಿದ್ರೆ ಮಾತಾಡು, ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಒಟ್ಟು
ಮುತ್ತಪ್ಪ ಜಂಬಿಗಿ.
ನಾಲ್ಕು ಎರಡು.
ಹೋಗಿ.
पाहू शकता मालकांचा नंबर आहे चौऱ्याण्णव अठ्ठावन्न ट्रिपल झिरो बेचाळीस. नाही नऊ नंबर झालं, नंबर नाईन हो गया सिर्फ. नव्याण्णव पंचेचाळीस ऐंशी डबल झिरो बेचाळीस मालकांचा नंबर आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता अशा प्रकारचे मोठ्या मापाचे जव्हार काजळी खिल्लार मिक्स ताकदीचे माप मोठं धिप्पाड शे शेतीच्या कामासाठी जोड भेटतात. मामा किती दाते आहेत हे? साई दाते दोन्ही बडाव आहेत.
हम्म, बरोबर.
किती किंमत सांगितली जोडीची?
हे दोन साठ.
दोन लाख साठ हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होतील.
हम्म.
नाव पत्ता सांगा आपला.
पत्ता काय मग? चिकोडी. पत्ता पत्ता चिकोडी गाव.
येस सर, मालक आहे सर.
ये पांडू बुदले.
पांडू बुधावले.
बुदले बुदले तोरणहಳ್ಳಿ.
यावरू तोरणोळी, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव.
तोरणहಳ್ಳಿ. ಚಿಕ್ಕೋಡಿ, ಜಿಲ್ಲಾ.
मोबाईल नंबर,
ಮೊಬೈಲ್ ನಮ್ಗೆ ನಮ್ಗೆ
ये मोबाईल नंबर किसका है?
ಯಾವುದು ಬೇರೆ.
गाडीवाल्याचा.
ಹ್ಞೂ.
पाहू शकता अशा प्रकारचे मोठ्या मापाचे तुम्हाला भेटतात. आणि अशा प्रकारचे बैल घेण्यासाठी तुम्हाला थोडं दूर यावं लागतंय. प्युअर देशी, मोठं माप. धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारचे बैल तुम्हाला भेटू शकतात. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार आहेत. हे जुन्या प्रकारचे जव्हार खिल्लार आहेत. पाहू शकता हे विजापूरच्या पट्ट्यामध्ये अशा प्रकारचे, विजापूरच्या परिसरामध्ये अशा प्रकारचे जुन्या प्रकारचे खिल्लार भेटतात. जव्हार खिल्लार पाहू शकता. हे अमृत महलमधून आहेत. ही बैलजोड बडाव बैल किती दाते आहे हे? हां,
किती आहे? दीड लाख.
जोड किती? जोडीचं काय सांगितलं?
जोडी.
हं? दोन पन्नास किंमत. मालक नाव पत्ता सांगताय? सांगा की.
गणपत पंडित बेरड.
गणपत
पंडित बेरड.
पंडित बेरड. यावर
बेरड कात्रा.
तालुका
कागवाड.
कागवाड, जिल्हा Belgaum. Mobile number nine one zero eight six one eight six two three.
Nine one zero eight six one eight six two three.
ही कोणाची आहे? ही बसलेलं एक आणि पलीकडचे.
इनामदार. किती किंमत सांगितली त्यांनी?
दीड लाख. एक लाखवर.
एक सत्तर. पाहू शकता, अशा प्रकारचे मोठ्या मापाचे खिल्लार आहेत, सुंदर खिल्लार आहेत, ताकदीचे आहेत. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधू शकता. काय सांगितले?
एक साठ.
एक लाख साठ हजार. किती जाते आहे जोडी?
हां,
किती जाते आहे जोडी?
जुळे जुळलेच हो आता.
जुळलेले आहेत.
हां, जुळलेला आहे.
शेती कामाला सर्व चालत आहेत.
हां, सर्व.
नाव पत्ता सांगा आपला.
आपला अब्बास हसन इनामदार, गाव तंगडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
गाव, तालुका, मोबाईल नंबर आहे मग सांगा की.
हाय की दमा मी देतो.
दम दम सांगतो सांगतो दम माझा
हां, हे नಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
दम ನನ್ ನಂಗೆಲ್ಲಿ ಭಯಪಡೈತಿ ನಂಬರ್.
ಹಿಡಿ.
हां सांगतो.
सांगा.
Nine one four eight two double eight six two eight.
Nine one four eight two double eight six two eight. पाहू शकता, अशा प्रकारचे मोठ्या मापाचे बैल भेटत आहेत. आणि जरी यात्रा फुटली, बैल नाही खपले, जर कोणाला शेती कामासाठी हवे असतील किंवा तुम्हाला जर आवडली जोड तर तुम्ही प्रत्यक्ष मालकाला फोन करून बे पाहून घेऊ शकता किंवा फोन करून संपर्क करू शकता. धन्यवाद. पाहू शकता मामा, किती जाते आहे ते?
दोन दाते दिले.
दोन जाती. आणि हा आदत आहे. ह्याचे किती सांगितले?
म्हणजे ऐंशी सांगितले, लाख सांगितले.
ऐंशी सांगितले आणि ह्याचे एक लाख सांगताय. हा कुठल्या वळूचा आहे काय माहीत आहे?
यो सांगोला.
सांगोला. कोणाच्या वळूचा आहे?
तो काय दादाला कोण मिटकरी.
मेटकरींच्या बैलाचा.
तो हुलजंती कोण.
हुलजंतीहून आणलाय. हा, हुलजंतीहून आणलाय. आपलं नाव पत्ता सांगा.
परशुराम हरी पाटील, शिनाळ, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
परशुराम हरी पाटील. गाव? गाव शिनाळ, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
शिनाळ.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
आहे Nine eight eight zero six seven five three four two.
Nine eight eight zero six seven five three four two. धन्यवाद मामा. पाहू शकता, अशा प्रकारचे खोंड सर्वसामान्य शेतकऱ्याकडे असतात. पाहू शकता, सुंदर आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा.